तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण एका जंगलात आलेलो आहोत सर्वजण आणि आपल्या ज्या शेळ्या आहेत त्या तीन ते चार महिन्याच्या नंतर आता आपण एक दिवस बाहेर सोडलेले आहेत आणि ते पण अशा घनदाट अशा बघा किती जबरदस्त आणि काय सुबाबूळ आलेली आहे इथं बघू शकता तुम्ही. हे बघा आपल्या शेळ्या दिसत असतील तुम्हाला. तर बघा तिकडे आपला पुढं शेड तुम्हाला दिसतच असेल. ते बघा पुढं शेड, खाली फोर जी बुलेट आणि मस्तपैकी आपलं सोयाबीन वगैरे. हे बघा तिकडं सुबाबूळचे पट्टे, इथं आतमध्ये हे बघा दसरत घास, तिथं आता विहून तुती वगैरे लागवड करणार आपण सोयाबीनच्या नंतर. आणि हे पूर्ण विहीर पूर्ण झाडांना झाकाळून गेलेली आहे आणि किती जबरदस्त सुबाबूळ वगैरे आलेली आहे बघा. इतकं दिवस बाहेर सोडायचं म्हणजे कसं आहे, ते गोचिडवाचा गोचडाचा इतका प्रादुर्भाव होता तुम्हाला सांगतो की मी हैराण झालो, त्याच्यामुळं काय सोडलेलंच नव्हतं. तर बघा शेळ्या पूर्ण किती भांबावून गेलेल्या आहेत खाता वेळेस. बाई पिल्लं वगैरे किती आवडीनं खात आहेत. हे बघा इकडे शेळ्या, काय मजाच वेगळी आहे काही म्हणा. हे बघा. तर नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. बघू शकता आपल्या ज्या शेळ्या आहेत त्या शेळ्या आता चंदनाचा पाला, सुबाबळीचा पाला वगैरे खातात. आता जे भारा आणलेला आहे आणि शेळ्यांना टाकलेला आहे. बघा शेळ्या किती तंदुरुस्त आणि जबरदस्त दिसत आहे सध्या. कारण कसं आहे, मी आता आपल्याकडे आहेच किती चारे, एक फोर जी बुलेट नेपेर आणि तुरीचं गोळी, दोन चाऱ्यावरती शेळी पालन चालणं पावसाळ्यामध्ये थोडंसं म्हणजे कठीण जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं, आता बघा चंदनाचा पाला किती आवडीनं खातात शेळ्या, एक नंबर आवडीनं खातात हा चंदनाचा पाला, एक नंबर. दुसरी गोष्ट आता सुबाबूळ बघा, या आपट्याचा पाला हे बघा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा हा आपट्याचा पाला. असे पाले पण तिथं शेळी पालनामध्ये वापरावे लागतात. उगा असं नाही आमच्या शेळ्या खराब होतात, आम्ही भरपूर खाऊ घालतो. एक तो एक चारा भरपूर खाऊ घालण्यात मजा नाही. हे बघा ही सुबाबूळ, हे असे चारे वापरावं लागत, मग तेव्हा काहीतरी म्हणजे व्यवस्थित संगोपन केलं जातं. आणि एक दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, एक म्हणजे सबस्क्रायबर गा म्हणजे मला गाठ पडला होता, म्हणजे भेट झाली होती, की त्यांचं असं म्हणणं होतं की भरपूर शिवार आहे फिरवण्यासाठी आम्हाला, वीस पंचवीस एकर, शंभर शंभर एकर भरपूर आहे. गायरान आपण म्हणत असतो किंवा जे आपण जंगल वगैरे म्हणत असतो भरपूर आहे, पण इंडवाची वगैरे वगैरे लाज वाटते आम्हाला, म्हणजे आता फिरवू वाटत नाही आम्हाला शेळ्या वगैरे. हे बघा मग माझं तर असंच उत्तर होतं डायरेक्ट त्यांना की बाबा तुम्ही करू नका शेळीपालन, खरं शेळीपालन करू नका. मी तुम्हाला खोटं बोलत नाही, आमच्याकडे डोंगर दर्या वगैरे नाहीत म्हणून सांगा, जंगलचा जास्त भाग म्हणजे असं ब भरपूर दोन दोनशे दोनशे चारशे चारशे एकर जर जमिनी जर म्हणजे पडीक जर क्षेत्र जर राहिलं असतं ना, अजिबात मी बंदिस्त केल्या नसत्या शेळ्या. मस्तपैकी एक दोन चारे, एक फोर जी बुलेट नेपियर आणि कुठेतरी एक तुरीचं गोळी, आणि मस्तपैकी दोन तासच्या दोन ते तीन तास फक्त एकच टाईम, सकाळी तीन ते चार तास जर बाहेर जर हिंडून आणल्या शेळ्या, इथं आणून एक वैरण खाऊ घातली, भरडा खाऊ घातला, विषय संपला, दिवसभर मोकळंच ना. म्हणजे मला काय सांगायचं आहे, एवढं उघड डोक्याला ताण घेण्यापेक्षा जर फिरस्तीमध्ये जर तुम्हाला जर चान्स असेल तर तुम्ही फिरस्ती शेळ्या करू शकता ना. मला कुठंतरी म्हणजे लाज वाटते. हे बघा मी तुम्हाला क्लिअर सांगतो, जर तुम्हाला जर समजा जर कोण जर खायला वगैरे आणून जर देत असेल तर काहीच अडचण नाही, तुम्ही ठेवा असंच. पण जर समजा जर तुम्हाला जर स्वतःचं जर काहीतरी म्हणजे व्यवस्थित जर नियोजन करायचं असेल, हे बघा दोन ते तीन वर्ष दोन ते तीन वर्ष ज्यावेळेस मी शेळ्या आणल्या होत्या त्यावेळेस मी गावातून शेळ्या न आणता आजूबाजूच्या शिवाराने शेळ्या आणल्या होत्या. मला पण लाज वाटली होती, मी माझं लपवून ठेवत नाही, पण आता तीच माझी एक ओळख झालेली आहे. तुम्हाला सांगतो मी, मला आता लोक जर बघितले ना असं म्हणतात Rebel star farmer, शेळ्याचं संगोपन भारी करता तुम्ही असं म्हणतात. आणि एक वेळ अशी होती माझ्यावर की ज्यावेळेस मी रोडच्या कडनं आपण शेळ्या फे फिरवायचो ना त्यावेळेस लोक हसायचे आणि हातातली कोरड मी खाली टाकायचो आणि हातात हातात मोबाईल घ्यायचो, इतकं मला वाईट वाटायचं. पण आज त्या शेळ्यांमुळं माझी एक ओळख तयार झालेली आहे. आता तीन हजार सबस्क्रायबर आपले कंप्लीट झाले आहेत आणि तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार की तुम्ही मला इथंपर्यंत आणलेला आहे. अगदी वीस पंचवीस दिवसामध्ये तीन हजार सबस्क्रायबर झाले, म्हणजे एक हजार सबस्क्रायबर वाढले आणि लवकरात लवकर तुम्ही मला पाच हजारपर्यंत ने नेचाल एवढी पण मला खात्री आहे, कारण की तुम्ही नेताच मला माहिती आहे. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं, आता ज्या लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्या लोकांनी नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. कारण कसं आहे, मला एका व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं की बाबा माझ्याकडे जर दोनशे चारशे एकर जर आमच्या परिसरामध्ये जर फिरवण्यासाठी जर जागा असती मी शंभर टक्के फिरवलं असतं. अजिबात लाजण्यासारखं काहीच वेळ हे नाही. हे बघा सुरुवातीला एक दोन सुरुवातीला दोन ते तीन वर्ष सर्वजण हसतील वगैरे, कमेंट करतील, काहीतरी टॉन्ट मारतील, शंभर टक्के होऊ द्या या गोष्टी, ताण घ्यायचं नाही हो. आपण आपल्या याच्यामध्ये चालत राहायचं आयुष्यामध्ये रिलॅक्स. प्रत्येकाची वेळ बदलत असते, हर कुत्ते का दिन बदलता मेरे दोस्त, ताणच घ्यायचा नाही. शंभर टक्के हिंडवत चला तुम्ही शेळ्या. आता कुठं आहे बघा बारा, ते गाडीला पेट्रोल घाला, कुठंतरी आपल्या मित्राच्या वगैरे शेतात जावा किंवा आपल्या शेतात जावा, ते बहारा आणा, ते चारावरीनी लावा, ढिगारा मेहनत करा. एक तर रान अडकवून ठेवा, एक एक एकर दोन दोन एकर रान अडकवून ठेवा. आणि पण बाहेर तर भरपूर आहे हिंडण्यासाठी परिसर, तुम्हाला मस्तपैकी फिरवायची शेळ्या. आणि बघा दिवसभर मी कुठं म्हणतोय सकाळी सातला नेल्याच्यानंतर संध्याकाळी सातला या, चार तास न्यायच्या. सकाळी समजा आठला गेले बारा वाजेपर्यंत, किंवा आता दिवस कल म्हणजे दिवस मावळाच्या टायमाला शेळ्या जास्त चरतात, दुपारून चार वाजता सोडायच्या, सहा सात वाजता घराकडे आणायच्या, सकाळी एक वैरण खाऊ घालायची, म्हणजे कसं अर्धं बंद दिसतं, अर्धे थोडं बाहेर थोडं आपल्या फार्मवरती खाऊ घालायचं, विषय संपला. चारा वैरणी पण कमी लागतात. आणि सर्वात महत्त्वाचा फायदा काय होते, जनावरं खराबच होत नाहीत, जनावरं कायम टणटण आणि व्यवस्थित राहत असतात जनावरं. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश कसा आहे, बंदिस्त पालन तर परवडणारच आहे हो, तो विषय सोडा, शंभर टक्के परवडते म्हणूनच मी करतोय ना. पण फिरस्ती जर करू शकतो आपण, आहे सगळं आपल्याकडे व्यवस्थित वातावरण आहे, तरी सुद्धा जर तुम्ही जर लाज वाटते म्हणून जर करत नसाल तर शंभर टक्के याच्यामध्ये तुमची चूक आहे. कारण मग कुठेतरी ते चुकीचंच आहे, शंभर टक्के चुकीचंच आहे. बघा बोकड इथं जबरदस्त बोकड वगैरे, हे पिल्लं हे मस्तपैकी आता खाता. तिकडे चंदनाचा पाला बघा शेळी कसं खाते. अशा वैरणी वापरत चला शेळी पालनामध्ये, तेव्हा कुठेतरी शेळी पालन व्यवस्थित सक्सेस होते. ही बघा पाट वगैरे किती छान जबरदस्त आहे पाट. तर ठीक आहे, इकडं हा बोकड आपला मस्तपैकी पाला वगैरे खातात. आणि ह्या दिवाळीला म्हणजे आता गव्हाणे वगैरे बनवून घ्यायचेत आपल्याला व्यवस्थित, कारण आता बघा तुम्ही सुरुवातीला बघितलं असेल आपण विहिरीवरती सोडलेल्या होत्या शेळ्या, किती जबरदस्त प्रमाणामध्ये आता सुबाबळ आलेला आहे. आणि दररोज आता रोडच्या कडेने एक ते दोन तास आपण फिरवणारच आहोत. <clears throat> म्हणजे कसं आहे, मला सांगायचं उद्देश एकाचा क्लिअर सांगू का, लाजण्यात काहीच फायदा नाही भाऊ. लाज वाटत असेल करू नका शेळीपालन, काही फायदा नाही तुमचं स्वतःचं. अहो ह्याच्यामुळं ज्या गोष्टीमुळं आपलं पोट भागतंय जर ती गोष्ट करायचं तुम्हाला लाज वाटत असेल तर मग मग नाही, मग तुम्ही म्हणजे काहीच होऊ शकत नाही तुमच्या, नाही एका वाक्यात सांगतो. कारण चुकीचं आहे त्या गोष्टी, शंभर टक्के चुकीचं आहे. तर ठीक आहे, बघू शकता आता मस्तपैकी आपल्या शेळ्या वगैरे खात आहेत इकडं. ज्या गोष्टीमुळं आपलं प पोट भागते, आपला उदरनिर्वाह जो क- असतो ना त्याची किंमत ठेवा, लक्षात असू द्या, ती आपली लक्ष्मी असते. खरं त्याच्यामुळे आपण लाजणं करणं चुकीचं आहे. मला या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं आहे, कारण एका सबस्क्रायबरला मी सोडा त्याला चांगलं झापलेलं आहे, कारण वाईट पण वाटलं असेल, कारण अं, माझ्या तोंडातून पहिलंच वाक्य गेलं की बाबा तुम्ही शेळीपालन करू नका. अहो त्यांनी म्हणले मला की बाबा दीडशे दोनशे एकर आमच्याकडे दीडशे दोनशे एकर भरपूर गायरान आहे, पण हिंडवायला लाज वाटते राव आम्हाला ते जाणं करणं. माझा पहिलाच डायलॉग होता. <laughs> सोडा नंतर बोलणं झालं आमचं. सांगायचा उद्देश एवढाच आहे मला की बाबा ताण घेऊ नका शेळीपालनामध्ये, अजिबात लाजायचं नाही. गेला तो जमाना, आता साडेसातशे रुपये किलो आहे भाऊ, हलक्यात घ्यायचं नाही. आणि दोन वर्ष गेले ना हे अं, कुठं कुठंपर्यंत जाईल तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही, एवढं लांबपर्यंत येणार तुम्हाला शेळीपालन. जर तुम्हाला वाटत असेल की बाबा शेळीपालनाचं भविष्य असं तसं, खाली ते सबस्क्राईब नावाचं बटन आहे ना, तेवढं दाबून घ्या, त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल किंवा तीन ते चार वर्षाच्या नंतर काय म्हणजे आपला रेबल स्टार कोण कुठं असेल किंवा आपण कोणत्या पोझिशनला आणि शेळीपालना शेळीपालनाविषयी लोक काय विचार करतील हे तुम्हाला लक्षात येईल इथून पुढे दोन ते तीन वर्षामध्ये. तर ठीक आहे, वेळ थांबू इथंच, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.